Pandharpur people's मी आपले सर्वांचे स्वागत करीत आहोत. शासनाचा जो बहुचर्चित कॉरिडॉर प्रकल्प आहे, त्याच्यामध्ये ज्या वास्तू बाधित होणार आहेत त्या वास्तूमध्ये जे अनेक वर्षापासून पिढ्यानपिढ्या येणारे गोरगरीब वारकरी आहेत, आज त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत ह्या शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आज आपण एका घरात आलेलो आहोत.
आज आम्ही नाही म्हटलं तर 40-45 वर्ष इथे आहोत, ह्या घरामध्ये आहोत. तर आम्हाला सगळ्या इथून सोयी आहेत. दर्शन जवळ आहे, आंघोळीला जायला जवळ आहे, त्याशिवाय मार्केट जवळ आहेत. मग असं सोडून आम्ही कुठे जाणार? समजा हे तोडले आणि आम्हाला लांब टाकलं तर आम्ही कुठून येणार आहे? एवढी माणसं पण आमची मग कोण येणार नाही.
हे तुमचं शासनाला या बाबत असं सांगणं की विरोध आहे म्हणून तुमचं म्हणणं.
विरोध आहे, विरोध विरोध आहे, विरोध आहे, कंपल्सरी विरोध आहे. का आमची प्रॉपर्टी इथे नाही, पण आम्हाला इथे सोयीस्कर आहे ना सर्व गोष्टी.
शासन तुम्हाला म्हणतंय की हे पाडून आम्ही वारकऱ्यांसाठी भक्त निवास बांधू.
हो, पण कधी जाणार? आज किती वर्ष देतात ते कुठे आहेत? कुठे एक तरी कुठे आहे? कुठे वारकरी संप्रदायाचं कुठे?
माऊली नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलात आपण?
आम्ही कुडाळवरनं, सिंधुदुर्ग जिल्हा.
किती वर्ष झाले वारी करताय आपण?
25 वर्ष.
30 वर्ष झाले करताय.
25 वर्ष इथे झाली.
बर.
आमचं जसं आई वडिलांचं घर असतं तसं आम्ही इथे राहतो.
किती पिढ्यापासून येत आहेत तुम्ही ह्या घरामध्ये?
आता 25 वर्ष झाली आम्हाला इथे आल्यावर.
म्हणजे तुम्हाला घरच्यासारखंच आहे.
घरच्यासारखंच आहे सगळं.
बर.
मग आम्ही हे तोडलं तर कुठे जाणार?
शासन आता म्हणतंय की ह्या सगळ्या प्रॉपर्टी आम्ही ताब्यात घेणार आहेत, मग ह्याबाबत तुमचं म्हणणं काय आहे की व्हावं का नाही?
आमचा विरोध आहे याला. म्हणजे विरोध आहे, नका पाडू असं.
इथनं तुम्हाला काय सुविधा दिल्या जात्यात आता?
चांगली सोय होते, संडास बाथरूमची सगळी सोय आहे, आंघोळीला पाणी बिणी असं कुठे सोय होत नाही.
मंदिर परिसर सोडून तुम्हाला कुठं जायचं नाही.
नाही आहे, आम्हाला इथेच राहायचं आहे.
इथे कशी म्हणजे पाण्याची सोय, आंघोळीची सोय वगैरे इथे, भाजी मार्केट वगैरे इथेच असल्यामुळे आम्हाला की ना हीच जागा पाहिजे अशी आमची विनंती आहे.
शासनाला तुमचं काय सांगणं आहे ह्या माध्यमातून?
नाही नाही नाही, हीच आहे की नाही इथली की नाही हे करून नये आपले की नाही, हे करून म्हणजे पाडू नये.
माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी बोल.
आपण कुठनं आलात महाराज?
आम्ही कुडाळ तालुक्यातून पांगरड गावातून आलो.
आपण किती पिढ्यापासून ह्या वास्तूमध्ये येत आहेत?
आम्ही आजोबा पणजोबापासून ह्या घरामध्ये, ह्या दत्तामामा बडवेंच्या घरामध्ये आणि वरद सृष्टीच्या ह्यांच्या ह्या उपक्रम चालू आहे, ह्या घरामध्ये आम्ही येतो आणि घरच्यासारखे राहतो.
आता
जे काय देऊ ते ते घेतात. असं काय आमच्याकडे मोठी मागणी करत नाही किंवा काय त्याचे रेट ठरलेले नाही, काय नाही. घरच्यासारखं आम्ही राहतो. इथे संडासची पाण्याची व्यवस्था, मंदिर जवळ, कोण चुकला माकला असला माणूस तरी इथं येतो. तरीसुद्धा हे आपली घरं आहेत ती राहावी अशी आमची इच्छा आहे वारकरी मंडळी. नाही, प्रकल्पाबाबत शासनाला सांगतो की शासन करेल तिथे प्रकल्प होऊ शकतो, पण लोकांची घरदारं उद्ध्वस्त करून ह्या प्रकल्पांची अशी गरज नाही आहे. आणि हा जो कॅरिडॉर झाला की ह्या असल्या गोरगरीब लोकांना कोकणातल्या किंवा देशावरच्या तिथे एंट्रीच मिळणार नाही आहे. ह्या ब्राह्मणांकडे आम्ही आपले गोरगरीब लोक येतात, कोण राखट असतात, कोण काय म्हणजे स्वच्छता नसते, कुठे काय नसतं, तरीसुद्धा आम्ही हे सगळं एकामेकाला ॲडजस्ट करून आम्ही राहतो आणि स्वतःच्या घरच्यासारखे आम्ही इथे येतो, न सांगता न विचारता. आणि कॅरिडॉर प्रकल्पाला सरकारकडे जागा उपलब्ध आहेत, तिकडे त्यांनी सुंदरपैकी करून दाखवावा. पण लोकांची घरदारं उद्ध्वस्त करून, वारकरी मंडळीची येणाऱ्याचे हाल करून उद्या कॅरिडॉरमध्ये आम्हाला कशावरून घेतील ते लोक? तिथे VIPला सगळी एंट्री असणार, तिथे आमच्या गाड्यांना पार्किंग नसणार.
रामकृष्ण हरी. तर ह्या होत्या ह्या मंदिर परिसरामध्ये राहणाऱ्या वारकऱ्यांच्या प्रतिक्रिया. आमच्या चॅनलच्या माध्यमातून शासनाला आमचे एवढेच सांगणे आहे, हा कॉरिडॉरचा प्रकल्प ना इथल्या स्थानिकांनी मागितलेला आहे, ना कुठल्याही महाराज मंडळीनं मागितलेला आहे, ना आता इथं माघ यात्रेमध्ये उतरणाऱ्या घराघरामध्ये गोरगरीब उतरणाऱ्या वारकऱ्याची मागणी आहे. या माध्यमातून आमची शासनाला एवढीच मागणी आहे की आपण ह्या प्रकल्पाचा पुनर्विचार करावा. धन्यवाद.